दक्षिण पुण्यातील सर्वात मोठं आरोग्य शिबिर. आरोग्यदायी समाज निर्मितीसाठी कार्यसिद्धी प्रतिष्ठानच्या वतीनं धनकवडी इथं आयोजित केलेल्या महाआरोग्य शिबिराला नागरिकांचा उदंड प्रतिसाद लाभला. कार्यसिद्धी प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष गिरिराज तानाजीराव सावंत यांच्या संकल्पनेतून हे भव्य शिबिर महापालिका मैदान, मोहननगर, धनकवडी इथं भरवण्यात आलंय. दोन दिवसीय या शिबिरात नामांकित रुग्णालय, तज्ज्ञ डॉक्टर सहभागी झाले. या मोफत आरोग्य शिबिराचा परिसरातील गरजू नागरिकांना मोठ्या प्रमाणामध्ये लाभ होतोय. यामुळे नागरिकांच्या चेहऱ्यावर समाधानाची भावना दिसून येते. या शिबिराचं उद्घाटन राज्याचे माजी आरोग्यमंत्री प्राध्यापक डॉक्टर तानाजीराव सावंत यांच्या हस्ते तसेच चिंचवड विधानसभा सदस्य शंकर जगताप यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडलं. या शिबिरात हृदयरोग, दंत, हाडे, मधुमेह, स्त्रीरोग, कॅन्सर तपासणी, नेत्र तपासणी अशा विविध विभागातील मोफत सेवा दिल्या जात आहेत. तसेच आवश्यकतेनुसार पुढील उपचारांसाठी संदर्भपत्र देण्यात येत आहे. सामाजिक बांधिलकीतून उभा राहिलेला हा आरोग्याचा महायज्ञ सर्वार्थानं यशस्वी ठरत असल्याचं मत गिरिराज सावंत यांनी व्यक्त केलं.
कार्यसिद्धी प्रतिष्ठानच्या वतीने या पुण्यनगरीच्या दक्षिण भागामध्ये काल शुक्रवारी दहा तारखेपासून आणि आजचा अकरा तारखेचा शनिवार दोन दिवसाचं महाआरोग्य शिबिर आयोजन केलेलं आहे. त्या आरोग्य शिबिरामध्ये पुणे शहरातील जे नामांकित हॉस्पिटल्स आहेत, रुबी हॉल, केम, जहांगीर, सह्याद्री, आपल्या भागातलं भारती विद्यापीठ, असे सगळे साधारणतः पंचवीस मोठे मोठे हॉस्पिटल्स या महाआरोग्य शिबिरामध्ये सेवा देण्यासाठी उपलब्ध आहेत. त्यामध्ये सगळ्या प्रकारचे जे उपचार आहेत ते उपचार आपण मोफत ठेवलेले आहेत. सगळ्या प्रकारच्या उपचारांवर जे काही मै मेडिसिन्स आहेत, औषधं आहेत, तीसुद्धा मोफत देण्याचा प्रयत्न आपण केलेला आहे. ह्याच्या पलीकडच्या नंतर जे काही शस्त्रक्रिया लागणार असतील किंवा जे काही प्रॉक्स लागणार असतील, जसं की व्हीलचेअर असेल, हिअरिंग एड्स असेल, मानेचे पट्टे असतील, कमरेचे पट्टे असेल, हे जर नाव नोंदणी रजिस्ट्रेशन करून घेतलं आहे, मापानुसार ते बनवायला देणार आहोत आणि पुढच्या पंधरा दिवसाच्या काळानुसार काळामध्ये लागणाऱ्या तशा शस्त्रक्रिया आणि त्या सगळ्या गोष्टीचं नियोजन करण्याचा प्रयत्न कार्यसिद्धी प्रतिष्ठानच्या वतीने त्या ठिकाणी केलेला आहे. काल शुक्रवारी दिवसभरामध्ये नऊ ते पाचपर्यंत ही व्यवस्था त्या ठिकाणी होती. त्या माध्यमातून नऊ साडेनऊ हजार पेशंट झालेले आहेत आणि टिल डेट आत्तापर्यंत सात ते आठ हजार पेशंट झालेले आहेत. संध्याकाळपर्यंत सगळे मिळून वीस ते पंचवीस हजार लोक साधारणतः दोन दिवसाच्या माध्यमातून या गोष्टीचा लाभ घेत.